हां, Anil Deshmukh.
बूम सुरू
नहीं, वाइट बोल्ट ले लीजिए.
येस. एक मिनिट.
एक मिनट, एक मिनट, ठीक है, ठीक
येस.
हां,
तुम्हाला
रेडी का?
अरे रुको, ये मोबाइल इनको लगाने दो भाई.
है.
याचं
रेडी ना? रेडी ना?
ये लगा रहा है.
माजी गृहमंत्री देशमुख साहेब.
झालं का?
गोविंद जी लगा रहे एक मिनट.
सर, काय सांगाल, ज्या पद्धतीने ही जे आहे पंतप्रधान हे हरवलेले आहे एक प्रकारे आणि मोठी पोकळी जे आहे ते निर्माण झाली आहे.
असं आहे की भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh साहेबांचं काल दुःखद निधन झालं. सर्व जगाला माहीत आहे की पंतप्रधान असताना त्यांनी आर्थिक सुधारणेचे जनक म्हणून त्यांचं नाव त्यांना घेतलं जातं आणि भारताला जेव्हा जेव्हा भारतावर अनेक संकट आलेत त्यावेळेस पंतप्रधान म्हणून त्यांनी त्या संकटातनं भारताला काढलेलं आहे. 1991चं भारतावर आलेलं आर्थिक संकट असो की त्याचबरोबर 2008ची आर्थिक मंदी असो, या सर्व संकटातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या संकटातून भारताला बाहेर काढलं आणि एक प्रभावी नेतृत्व त्यांनी भारताला दिलं. मला आधी आठवतं जेव्हा ते पंतप्रधान होते आणि माननीय शरद पवार साहेब महाराष्ट्राचे देशाचे कृषीमंत्री होते, त्यावेळेस ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आत्महत्या विदर्भात होत होत्या त्यावेळेस ते स्वतः Manmohan Singh साहेब आणि कृषी मंत्री म्हणून शरद पवार साहेब स्वतः विदर्भात आले, शेतकऱ्यांची चर्चा केली आणि कशा पद्धतीनं आपल्याला कर्जमाफी शेतकऱ्यांना देता येईल या दृष्टीनं त्यांनी नियोजन केलं आणि त्याच्याचमुळे जवळजवळ 75,000 कोटीची कर्जमाफी त्यावेळेस झाली आणि त्यावेळेस मोठा शेतकऱ्यांना दिलासा त्यांनी त्या कर्जमाफीच्या निर्णयामुळे दिला. अशा पद्धतीचे अनेक महत्त्वाचे निर्णय अनुकरारापासून तर अन्न सुरक्षा कायद्यापर्यंत अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी आपल्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये घेतलेत आणि साहजिकच त्यांच्या जाण्याने एक मोठा अर्थतज्ञ आपण सर्वांनी गमावलेला आहे. मी माझ्या पक्षातर्फे त्यांच्या या दुःखद निधनाबद्दल श्रद्धांजली अर्पण करतो.
तर या हल्ल्याच्या घटना ज्या आहेत त्या वाढताना दिसते आहे आणि आज संजय राऊतांनी तर म्हटलं आहे की या सगळ्या बीडच्या घटनेमध्ये गृहमंत्री आरोपीला कुठेतरी पाठीशी झाले.
ठीक आहे ना, बोलवून घ्या.
का साहेब, बीडची घटना असो, बीडच्या घटनेमध्ये जो कोणी दोषी असेल, ज्या पद्धतीनं त्या सरपंचाची हत्या.